घाटंजी तालुक्यातील जुनोनी येथील शेत शिवारात असलेल्या एका विहिरीत अल्पवयीन प्रेमी युगुलाचे मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ माजली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेतकरी शेतात गेले असता त्यांना विहिरीत दोन मृतदेह तरंगताना दिसलेत. त्यांनी तात्काळ ही माहिती गावकऱ्यांना दिली. त्यानंतर घटनेची माहिती घाटंजी पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून तपास सुरू केलाय. दरम्यान संबंधित प्रेमी युगुल 5 ऑक्टोबर पासून घरातून बेपत्ता असल्याचं समोर आलंय. मुलीच्या वडिलांनी 7 ऑक्टोबर रोजी घाटंजी पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल केली होती. प्राथमिक अंदाजानुसार दोघांनीही प्रेमसंबंधातून विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची शक्यता व्यक्त केली जाते. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन त्यांना शवविच्छेदनासाठी पाठवलं असून पुढील तपास सुरू आहे.